अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार श्री स्वामी समर्थ पहा स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्याला जर जर का का गुरुचरित्र पारायण पारायण करायचं असेल आणि आपल्याकडे करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे तुम्हाला गुरुचरित्र वाचण्या इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींकडे ठेवा इतर लोकांकडे नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल स्वामी सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुसतील फक्त स्वामींना आतुरतेने साथ साथ घाला हा द्या अशक्य ही शक्य करतील स्वामी सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण या काळामध्ये दत्त तत्व स्वामी तत्व हे हजार पटीने कार्यरत असत त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कुणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत तर कुणी तारक मंत्राची सेवा करत तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असत भरपूर महिला व पुरुष या मंत्राचा जप करत असतात प्रत्येक जण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असत या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदेही बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो कुठल्याही प्रकारची व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीस होत आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते घरातील वास्तुदोष पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात प्रत्येक समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात जर का आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छाही पूर्ण होतेच स्वामींची पुण्यतिथी असो स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त जयंती असो या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या केंद्रात मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह केला जातो आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी होऊ शकतात आता ज्यांना घरातील कामांमुळे घरातील म्हणजे बघा एकत्र कुटुंब असतं एकत्र एक फॅमिली असते कुणाचं लहान मुलं बाळ असतात किंवा जॉब करत असतात यामुळे जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण जर करायला शक्य होत नसेल तर आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथातील एकाच अध्यायाचं पठन तुम्ही करू शकतात ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथी पर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाच पठण आवर्जन आवर्जून करू शकतात मग तुम्ही अकरा दिवसांसाठी करा एकवीस दिवसांसाठी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज या एका अध्यायाचं पठण करू शकतात यामुळे बघा स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा असा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज देत असतात आपले जर काही इच्छा असेल मनोकामना असेल तरी देखील तुम्ही ती पूर्ण होण्यासाठी या अध्यायाच वाचन करू शकतात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का तर पहा या बद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओ मध्ये घेणार आहोत तर बघा दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण एकदा स्वामी महाराजांना म्हणलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी समर्थ महाराज घेतात आणि जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्वाचं आहे आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये वाटप देखील करू शकतो आपण स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहे हे अशा व्यक्तीला द्यायचं आहे कि ती व्यक्ती संपूर्णपणे ते वाचेल आणि त्यामुळे त्याचं दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याच देखील आपल्याला पुण्य मिळणार आहे बघा आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो त्याचप्रमाणे इतरांना दुःख मुक्तही करू शकतो पहा तुम्ही आजपासून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकतात फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही पठन करू शकता परंतु दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला फक्त या अध्यायाच पठन करायचं नाही कारण हा जो वेळ आहे तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ आहे त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकतो फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल अडचण असेल या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही आता बघा बऱ्याच घरांमध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाहीत तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे कारण आपण आपल्या पद्धतीने ही सेवा करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काहीच करू शकत नाही स्वामी हे त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी आणि नकारात्मकता आणतील आता ह्या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामींच्या केंद्रात मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे तिथे गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या समोर दत्तगुरूंच्या समोर ठेवायचं आहे आणि आपली मनोकामना बोलायची आहे आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवस तुम्ही करू शकतात संकल्प सोडून सेवा करू शकतात किंवा पहा जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्प न सोडता देखील सेवा करू शकतो परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो तुम्ही सेवा करत राहायची आहे तुम्हाला तुमच्या अपेक्षा पेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नसते याच फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असत त्यासाठी योग्य वेळ येण्याची गरज असते आपल्याला रोज एक वेळा गुरुचरित्र एक श्लोकी गुरुचरित्र पठन करायचं आहे यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याची संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे हा श्लोक आपल्याला रोज एक वेळा एकवीस वेळा अकरा वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला पठन करायचं आहे बघा श्लोक दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्राम अंतरी आडी, की संगमा बिल्लुवाडी कि संगमाठापुरी बसेवारी दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईल वरती देखील लावून दिला तरी चालेल तो तुम्हाला अगदी मनापासून श्रवण करायचा आहे हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा आपण हा श्लोक म्हणू शकतो ज्याच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा किंवा अकरा वेळा हा श्लोक म्हटला तरी चालणार आहे आता बघा यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे तुम्हाला स्वामी महाराज कधीच काहीच कमी पडू देणार नाहीत हा श्लोक तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे तुम्ही तो पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय पठन करायचा आहे बघा गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचं पठण करायचं आहे मग तुम्ही ही सेवा सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालणार आहे फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला ही सेवा करायची नाही पुण्य फळ बघा या सेवेच्या पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्य हे मिळत असते आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते देवघरामध्ये एक एक दिवा प्रज्वलित करा तांब्या भरून पाणी देखील आहे त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठन करायचा आहे पठन करून झाल्यावर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकरी असेल तर ते दाखवलं तरी चालेल याचा नैवेद्य म्हणून घ्यायचं आहे जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं ते आपल्याला अद्याप करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे थोडस पाणी आपण घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं आहे यामुळे घरातील नकारात्मक दोष वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल घरातील दोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईल वरती तुम्ही लावून द्या आणि तो श्रवण केला तरी चालणार आहे पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करून बघायची आहे बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल तुम्हाला वाटत असेल की मैत्रिणींकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकतात तुमच्या रिलेटिव्ह देखील हा व्हिडिओ शेअर करू शकतात जर का एखादा अडचणीत असेल तर त्याला त्या अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी देखील तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकता व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ